नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. विविध मागण्यांसाठी आदिवासी समाज बांधवांचा मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. नांदेड शहरातील महात्मा फुले पुतळापासून या मोर्चाला सुरुवात झाली. महात्मा फुले पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. आदिवासी समाजातील नरहरी झिरवळ, किरण लम्हाटे, डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या प्रतिमेचे काही समाजकंटकांनी जागतिक आदिवासी दिनी दहन केले. त्या समाजकंटकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यावेळी 12,500 जागांवर भरती प्रक्रिया राबविण्यात यावी, पेसा अंतर्गत भरती प्रक्रिया तात्काळ घेण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शासनाने तात्काळ आमच्या मागण्यांची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा या मागण्यांसाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आदिवासी समाज बांधव रस्त्यावर उतरेल असा इशारा आमदार संतोष टारफे यांनी दिलाय.
आज नांदेड येथे भव्य असा आदिवासी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने जी 1250 पद भरती आहे ती महत्त्वाचे 12,500 पदाची जी भरती आहे ती त्या त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. दुसरं म्हणजे जे पेसा भरती थांबलेली आहे ती पेसा भरती लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि ज्या लोकांचे बोगस प्रमाणपत्र झालेलं आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्या जागी नवीन जे आदिवासी आहेत त्यांना भरती केली पाहिजे. या माध्यमातून दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे की जे आमचे संशोधन समितीचे संचालक आहेत डॉक्टर भारूड साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल त्यांनी मागे घेतला पाहिजे, कारण त्यांनी आदिवासीची बाजू घेतलेली आहे, ओरिजिनल आदिवासीची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा त्यांनी त्वरित मागे घ्यावा अशी विनंती केली. या बाबतीत आम्ही पहिल्यांदा आता नांदेड येथे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याबद्दलच्या आमच्या मागणीचा जर त्यांनी सरकारनं सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि सरकारला आमची विनंती आहे की आदिवासी एकदा जर रस्त्यावर उतरला तर तो थांबू शकणार नाही, कारण संघर्ष करणारा हा आदिवासी समाज आहे. या समाजाच्या भावना सरकारनं समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या समाजावर समस्यावर तोडगा काढला पाहिजे, ही आमची सरकारला विनंती आहे.
प्रतिनिधी गजानन चिदेवार, DNA Marathi, Nanded.